शिर्डी नगर परिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून या आराखड्यानुसार शिर्डी नगर परिषदेसाठी अकरा प्रभागांमधून तेवीस सदस्य निवडले जाणार आहेत. यातील प्रभाग क्रमांक सात मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढीलप्रमाणे: राजेंद्र भाऊसाहेब गोंदकर, अमित कैलासराव शेळके, किरण बाळासाहेब कोते, सुनील पाराजी गोंदकर, गणेश दिनुमामा कोते, प्रकाश मच्छिंद्र गोंदकर, करण विजयराव जगताप, योगेश बबनराव गोंदकर, लखन गुंजाळ, गणेश सोनवणे, सौ अनिताताई विजयराव जगताप, सौ वंदनाताई राजेंद्र गोंदकर, सौ छायाताई सुनील सरोदे. प्रभाग क्रमांक आठ ची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.